पडतोय का या हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे, तेही आता आपल्याला कळेल.
बरोबर आहे चावरे सर. सारंग सरांनी आता हिंदुत्वाचा मुद्द्यावर बोट ठेवलं, भाजपाकडून तो प्रेस केला जातो ह्या निवडणुकीमध्ये. तर आज नरेंद्र मोदींनी शिवाजी पार्कला जी आत्ताच काही वेळापूर्वी सभा घेतली, तर उद्धव ठाकरेंनाच एक आव्हान दिलं त्यांनी की काँग्रेसच्या युवराजांच्या तोंडून हिंदू हृदय सम्राट बोलून दाखवावं. आणि उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या हातात उद्धव ठाकरेंनी रिमोट दिलाय असंही ते म्हणाले. तर या मोदींच्या टीकेचं कसं काय विश्लेषण कराल? कारण अप्रत्ये प्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंना डिवचलंय त्यांनी.
हा जो मुद्दा आहे, बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट कोणी म्हणायचं, कोणाचा त्याच्यावर अधिकार आहे, हा मुद्दा गेले सहा आठ महिने महाराष्ट्रात गाजतो. याची सुरुवात कधी झाली की शिवसेनेच्या एका शाखेने, मुंबईतल्या एका शाखेने बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख शिवसेनेच्याच फलकावरती जनाब बाळासाहेब ठाकरे असा केला. तिथपासून या मुद्द्याने उचल घेतली. <clears throat> त्यानंतर निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जरा हात राखून बोलायला लागले, याची जाणीव सर्वांनाच झाली. त्यामुळे आता जर उद्धव ठाकरे यांना पेचात पकडायचं असेल तर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा वापर करणं ही मोदी यांची किंवा भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे. उद्धव ठाकरे हिंदू हृदय हृदय सम्राट असा बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख करतील की नाही हा सर्वस्वी निर्णय त्यांचा आहे, पण ते जो काही निर्णय घेतील त्याचा राजकीय वापर होणार हे निश्चित. अद्य अद्याप तरी उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया प्राप्त झालेली नाही आहे, पण त्यांच्या प्रतिक्रियेनंतरही बरेच डावपेच आखले जातील यात वाद नाही.
सारंग सर, तुम्ही काय सांगाल? उद्धव ठाकरेंची अजून प्रतिक्रिया याच्यावर आलेली नाहीये, पण मोदींनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना आव्हान दिलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
मी मगाशी म्हणालो तसं म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा जो टोकदार होत चाललाय तो मोदींची ही मला असं वाटतं शेवटची सभा असेल या विधानसभा प्रचारातली.
शेवटचीच सभा होती.
मोदींनी हृदय हिंदू हृदय सम्राट असा मुद्दा आणून परत या हिंदुत्वाच्या मुद्द्याला एका बाजूला टोक आणलं आणि दुसऱ्या बाजूला ही विरोधकांची जी आघाडी आहे ती अनैसर्गिक कशी आहे याच्यावरती मला असं वाटतं पंतप्रधान बोट ठेवत आहेत. याचं कारण असं आहे की केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना म्हणणं हा एवढा मुद्दा नाही आहे, त्याच्यामध्ये एक दुसरा मुद्दा अनिश्चित आहे, तो म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल शिवसेना आणि काँग्रेस यांच्या भूमिकेमध्ये असलेला फरक. राहुल गांधी यांनी अनेकदा सावरकरांवरती टीका केली आहे किंवा त्यांचे काँग्रेसचे अनेक नेते सावरकरांच्यावरती वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप करत आलेत.
बरोबर.
दुसऱ्या बाजूला हिंदुत्ववादी कोणताही पक्ष असला तरी त्याला सावरकर हे प्रिय आहेत आणि पूजनीय वाटतात. तर आता हा जो मुद्दा आहे की सावरकरांबद्दल तुमचं म्हणणं काय, तर याच्यात आघाडीमध्ये हा जो एक विसंवाद आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी, काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा यांच्यामधला हा जो आंतरविरोध आहे त्याच्याकडे मला असं वाटतं पंतप्रधान बोट दाखवत आहेत.
बरोबर.
म्हणून त्यांनी हा अगदी शेवटच्या सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट हा मुद्दा आणला आणि बाळासाहेब ठाकरे यांचं वर्णन आत्ता चावरे सर म्हणाले तसं कायमच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं करण्यात आलं होतं आणि ते दुसऱ्या टोकाला जाऊन त्यांना जनाब असं म्हणणं हे अगदीच दुसरं टोक झालं. याच्यामधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा इतर तथाकथित सेक्युलर पक्षांनी मुस्लिम मतांच्यासाठी आत्तापर्यंत ज्या पद्धतीची रणनीती आखली किंवा ज्या पद्धतीच्या तडजोडी केल्या त्याच तडजोडी शिवसेना आता करते. म्हणजे उद्धव